ज्यात आत्ता मी लिप नंतर जो लुक आहे त्यासाठी या दोन शेड्स यूज करते आणि या दोन मिक्स करून. जो माहीचा लुक होता असा पबवाला वगैरे, तेव्हा मी ब्लॅक आयलायनरच्या वर हे वापरायचं. मला मेकअपची आवड खूप आहे. मी वेगवेगळ्या ट्युटोरियल्स बघितल्यानंतर त्यानुसार करायचा प्रयत्न करते. हे टोनर आहे, हे राईस वॉटर टोनर आहे. सो हे तुम्ही नॉर्मल जेव्हा मेकअप केला आहे आणि नॉर्मल तुम्हाला जेव्हा रिफ्रेशिंगसाठी सुद्धा वापरू शकता, मिस्ट म्हणून, फेस मिस्ट. नमस्कार, मी शिवानी रवींद्र मुंढेकर, म्हणजेच muramba मालिकेतील तुमच्या सगळ्यांची लाडकी रमा आणि माही. सो आज इट्स मज्जाच्या यूट्यूब चॅनलवरचा सेगमेंट करतोय आपण what's in my makeup bag. So आज आपण बघूया माझ्या मेकअप बॅगमध्ये काय आहे. माझी एकच मेकअप बॅग कधीच नसू शकते, कारण माझ्याकडे खूप सामान असतं. आणि आत्ता मी 2 वर्ष खूप वेगवेगळे लुक्स करते, माही, रमा आणि आता एक लिप नंतरचा एक वेगळा लुक आहे, त्यासाठी एक खूप प्रोडक्ट्स वापरावे लागलेत मला. सो या बघा, तुम्ही बघू शकता, हे एक पूर्ण व्हॅनिटी आहे ज्यात सगळं असतं, म्हणजे blush, eyeliner, eye shadow palette, lipstick palette, mirror आणि जे हायलायटर आपलं असतं ते वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, खूप सारे आहेत. कुठलंच प्रोडक्ट एकच नाही आहे माझ्याकडे, खूप आहेत. आणि ही एक स्किन केअरची बॅग आहे वेगळी, स्किन केअरचा पाऊच, आणि हा सेटवर जाण्यासाठीचा पाऊच, म्हणजे आपलं नॉर्मल ब्लेंडर आणि कॉम्पॅक्ट वगैरे हे सगळं ह्यात असतं. सो माझ्याकडे हे खूप सारे ब्लश आहेत, हे वाले, आणि हे हायलायटर आहे, हा मिरर आहे छोटासा, आणि सो हे छोटू आयशॅडो पॅलेट, ज्यात आत्ता मी लिप नंतर जो लुक आहे त्यासाठी या दोन शेड्स यूज करते आणि या दोन मिक्स करून. हे खूप छान आहे ॲक्च्युली. आणि हायलायटर जे मला खूप आवडतं, हे रेनेचं, ही हायलायटर स्टिक आहे फक्त. आणि माहीसाठी जे वेगवेगळे प्रोडक्ट्स मी वापरायचे ते हे ग्लिटर आयलायनर, हे माझं फेवरेट आहे सगळ्यात. आता हे मी दाखवू नाही शकत तुम्हाला आत्ता लावून. सो एक जो माहीचा लुक होता असा पबवाला वगैरे, तेव्हा मी ब्लॅक आयलायनरच्या वर हे वापरायचं. सो असे काही प्रोडक्ट्स आहेत क्यूट क्यूट. मला अशा क्यूट क्यूट गोष्टी घ्यायला खूप आवडतात, जसं की हे हे आणि वेगवेगळ्या कलरचे ब्लश आणि खूप सारे लिप ऑइल्स आणि लिप बाम्स, ह्या सगळ्या गोष्टी माझ्याकडे खूप असतात.
सो हे जेव्हा माझं मन होईल, म्हणजे मला जेव्हा वाटेल की आज हे यूज करूया किंवा आज ह्या पद्धतीचा मेकअप करायचा आहे. जेव्हा मला मेकअप येत नव्हता तेव्हा मला या सगळ्याची फार आवड नव्हती, पण जेव्हापासून यायला लागला आणि मला संधी मिळाली प्रत्येक वेळेला नवीन लुक करण्याची, नवीन कॅरेक्टर प्ले करण्याची, तेव्हा मी ह्या सगळ्या गोष्टी साठवल्या. मग त्यानुसार मी वेगळ्या वेगळ्या गोष्टी वापरते. तर आज हे ट्राय करून बघूया, ते ट्राय करून बघूया. मला मेकअपची आवड खूप आहे. मी वेगवेगळ्या ट्युटोरियल्स बघितल्यानंतर त्यानुसार करायचा प्रयत्न करते किंवा बेस वेगळा केला आहे तर माझ्याकडे बेस पण खूप आहेत. हे एक माझं गो टू फाउंडेशन आहे, म्हणजे काहीही असलं तरी फक्त कन्सिलर ही न लावता फक्त हे फाउंडेशन थोडंसं छान ब्लेंड होतं आणि त्याच्यावर कॉम्पॅक्ट. आणि रोजचा जो स्क्रीनवरचा मेकअप असतो त्यासाठी मी डर्माचा बेस यूज करते. सो हे सगळे असे प्रोडक्ट्स आहेत. सो आता सगळ्यात महत्त्वाची आणि मुली ज्या गोष्टीवर सगळ्यात जास्त खर्च करतात आणि त्यांना त्याचा पश्चातापही नाही होत, म्हणजे अजिबात असं नाही वाटत की मी या प्रोडक्टवर काच पैसे घालवले, अजिबात असं नाही वाटत, म्हणजे ते स्किन केअर. आणि स्किन केअर खूप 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 आवडता मुद्दा आहे मुलींचा. सो या पाऊचमध्ये ते सगळं आहे. मी आत्ता एक वेगळं स्किन केअर रुटीन ट्राय करते. म्हणजे आधी होतं ते माझं वेगळं होतं, त्यात बेसिक 3 प्रोडक्ट्स होते, मॉइश्चरायझर, सनस्क्रीन आणि टोनर, असं एवढंच वापरायचं मी. आता जे वापरते ते त्यात 6 स्टेप्स आहेत, 6 वेगळे वेगळे प्रोडक्ट्स वापरते आणि त्यामुळे मला आवरायला सुद्धा आजकाल उशीर होतो. ठीक आहे, हे टोनर आहे, हे राईस वॉटर टोनर आहे. सो हे तुम्ही नॉर्मल जेव्हा मेकअप केला आहे आणि नॉर्मल तुम्हाला जेव्हा रिफ्रेशिंगसाठी सुद्धा वापरू शकता, मिस्ट म्हणून, फेस मिस्ट. थोडंसं सेट होतो, मेकअप सेटिंग स्प्रे म्हणून सुद्धा वापरू शकता. सो राईस वॉटर कसं तयार करायचं हे मुलींना वेगळं सांगायची गरज नाही, कारण सगळ्यात पहिलं आपण हेच करतो. आणि नंतर 2 वेगवेगळ्या प्रकारचे सीरम्स आहेत, हे एक आहे आणि हे एक आहे. हे मेकअप करताना मी वापरते, याने एक डुई लुक येतो, म्हणजे खूप असं छान मेकअप बेस सेटल होतो या सीरममुळे. आणि हे आहे मॉइश्चरायझर, हे परत एक सीरम आहे, जे हे या दोन्हीमधलं एक कुठलं तरी वापरल्यानंतर मी हे वापरते. आणि त्याच्यानंतर हे एक मॉइश्चरायझर आहे आणि त्याच्यानंतर ही सनस्क्रीन. फेस छान स्वच्छ करायचा, आधी क्लेन्स करून घ्यायचा, त्याच्यानंतर टोनर आणि सनस्क्रीन आणि त्याच्यानंतर कॉम्पॅक्ट, एवढंच. हा गो टू लुक आहे माझा. त्याच्यासाठी मी कन्सिलर नाही यूज करत, फाउंडेशन नाही यूज करत, काहीच नाही. आणि छान एक लिपस्टिक जरी असेल ना तुमच्याकडे छान शेडची, तर त्या लिपस्टिकचंच मी ब्लश पण वापरते इथे, असं लिपस्टिक एकच, हे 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 डन.
Lip oil, lip oil, lip oil. <laughs> तुम्ही छान झोप घ्या एकतर <laughs> मेकअप करायच्या आधी. ज्या दिवशी माझी झोप पूर्ण नाही होत त्या दिवशी माझा मेकअप नाही बसत. त्यामुळे छान झोप असणं, आपलं हेल्थ छान असणं ही एक सगळ्यात महत्त्वाची आणि खूप बेसिक गोष्ट आहे. आणि त्यानंतर तुम्ही फक्त एक रिफ्रेशिंग मिस्ट वापरत जा, त्याने तुमची स्किन छान राहते. नॅचरल घरी केलेलं, जसं हे मी राईस वॉटर तयार केलं तसं. छान खा, छान झोप पूर्ण करा आणि ज्याची आपल्याला गरज असते आपल्या शरीराला, सतत पाणी पित राहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. सो हा होता माझा what's in my makeup bag segment. आणि तुम्हाला आवडलं असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि मला कळवा की मी अजून माझ्या मेकअप रुटीनमध्ये किंवा स्किन केअर रुटीनमध्ये काय ॲड करायला हवं किंवा तुमच्या काही टिप्स असतील तर खाली नक्की कळवा आणि माझ्या कुठल्या टिप्स तुम्हाला आवडल्या तेही कळवा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.